ज्याप्रमाणे आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत की व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. एकाच फॅमिलीमध्ये राहणारी माणसेसुद्धा एकसारखी नसतात. जसे की प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, रंग वेगळा असतो, शरीरयष्टी, उंची, प्रकृती अशा भिन्न भिन्न असतात. मग सर्व लोकांना सुटेबल असं एकच ऑइल का बरं आपण वापरतो? जसं की आता केसांचंच बघा ना, की केसांचे किती वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत. जसे की केस गळणे, फाटे फुटणे, केस पांढरे होणे, केस कोरडे होणे, निस्तेज होणे, निर्जीव होणे, केसामध्ये कोंडा होणे, यासारखे जे सगळे प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती जर आपण सोल्युशन शोधायला गेलो तर आपल्याला जे उपाय मिळतात ते अगदी भिन्न भिन्न असतात. मग कुटुंबातील प्रत्येकासाठी वेगळं तेल आपण बनवू शकतो का? तर नाही. आणि या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतरच मी आज एक होममेड असं सगळ्यांना सुटेबल ऑल इन वन असं एक हेअर ऑइल बनवणार आहे. नमस्कार, मी रीना आणि reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वेळ न घालवता आता आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी हे तेल बनवण्यासाठी आपल्याला बरेच इन्ग्रेडियंट हे लागणार आहेत, कारण हे जे तेल आहे ते आपण सगळ्या प्रकृतीच्या व्यक्तींसाठी बनवत आहोत. म्हणजे पूर्ण फॅमिलीने देखील हे तेल यूज केले तरी देखील चालणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लोखंडाची कढई मी घेतलेली आहे आणि गॅसवरती मंद आचेवरती आपण ही कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये अडीचशे एम एल कोकोनट ऑइल आपण घालून घेतलेलं आहे. हे थोडंसं गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत ते म्हणजे आहे मेथीदाणे. मेथीदाण्यामध्ये निकोटिनिक ॲसिड असते, त्यामुळे केसांचे गळणे थांबते आणि केस जाड आणि निरोगी बनतात. मेथीदाणे तेलामध्ये ॲड केल्यानंतर एक अर्धा मिनटं आपल्याला हे जे तेल आहे हे मंद गॅसवरतीच उकळून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून काळे तीळ हे ॲड करतो आहोत. काळे तीळ यामध्ये पोषक घटक, उच्च प्रतीची प्रथिने ही अवेलेबल असतात. त्याच्यामुळे आपल्या केसांना जे अकाली पांढरेपण येतं किंवा केसांसाठी ज्या प्रोटीनची आवश्यकता असते ती भरून निघण्यास मदत होते. आज मी हे जे तेल बनवत आहे ते केस गळतीवरती आहे किंवा कोंड्यावरती आहे असे मी सांगणार नाही, कारण आज आपण हे जे तेल बनवत आहोत ते आपल्या केसांच्या मुळांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी, आपल्या केसांनाच हेल्दी बनवण्यासाठी असं हे तेल मी आजचं बनवत आहे. आणि जर आपले केस हेल्दी असतील तर आपल्याला केसांच्या कोणत्याही समस्या या भेडसावणार नाही असं मला वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकता की छान आता उकळलेलं आहे, गॅस मंद आचेवरच आहे. याच्यामध्ये आता एक मूठ कढीपत्त्याची जी पानं आहेत ती आपण घालून घेतो आहोत. कढीपत्त्यामध्ये vitamin B, vitamin C, amino acid, लोह, फॉलिक ॲसिड यांचं प्रमाण हे जास्त असतं आणि कढीपत्त्यातील अँटीऑक्सिडंट्समुळे केसांची वाढ देखील जलद होण्यास मदत होते. कढीपत्त्याचे तडतडणे बंद झाल्यानंतर मी यामध्ये जास्वंदीच्या फुलाचा वापर करणार आहे.
या ठिकाणी मी जास्वंदीची सुकलेली फुले घेतलेली आहेत आणि कढीपत्ता टाकल्यानंतर हे तेल अर्ध्या मिनिटासाठी आपण उकळून घेणार आहोत आणि त्यानंतरच जास्वंदीची सुकलेली फुले आपण या तेलामध्ये ॲड करणार आहोत. या ठिकाणी दहा ते पंधरा सुकलेल्या जास्वंदीच्या फुलांचा वापर मी केलेला आहे, कारण सुकलेल्या फुलामध्ये पाण्याचा अंश हा नसतो, त्यामुळे या तेलामध्ये ही फुले अगदी एका मिनिटात कडली जातात. हे फूल केवळ केसांना पोषण देत नाही तर नैसर्गिक पद्धतीने केसांना कंडिशन देखील करते, त्यामुळे केस मऊ राहण्यास मदत होते आणि यामुळे केसांचा कोरडेपणा, निस्तेजपणा कमी होण्यास मदत होते. जास्वंदीची फुलं घातल्यानंतर हे तेल एक मिनिटासाठी आपण मंद गॅसवरच उकळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आता राहिलेले एक दोन इन्ग्रेडियंट आहेत ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. गॅस बंद करून दोन मिनटं हे तेल तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून neempowder वापरणार आहोत. neempowder अवेलेबल नसेल तर कडुलिंबाच्या पाल्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. नीम पावडरमध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, त्यामुळे केसांच्या त्वचेचे रक्षण करण्यासाठी किंवा खाज, कोंडा यापासून त्वचेचे संरक्षण करण्यासाठी आपण नीम पावडरचा वापर या तेलामध्ये करत आहोत. त्याचबरोबर एक टेबलस्पून आवळा पावडर इथे मी तेलामध्ये ॲड करते आहे. neempowder आणि आवळा पावडर तेलामध्ये ॲड करण्याच्या आधी गॅस बंद इथे मी यासाठी केलेला आहे की हे जे पावडर आहेत हे तेलामध्ये जर तुम्ही उकळलेत गॅस चालू असताना तर ते जास्त जळण्याची शक्यता असते. तर आवळा पावडर जी आहे याच्यामध्ये calcium, iron, vitamin A, vitamin C, vitamin E यासारखी पोषक तत्वे ही मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे केसांचा नैसर्गिक रंग कायम राहण्यासाठी मदत होते. मला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट्स या येत होत्या किंवा माझ्या मैत्रिणींकडून देखील मला वेगवेगळ्या केसांच्या समस्यांवरती आम्ही काय उपाय केला पाहिजे तर तो आम्हाला सुचवा असे विचारले जात होते. तर मला असं वाटतं की केसांच्या ज्या समस्या आहेत त्या वरवरच्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर सोल्युशन शोधण्यापेक्षा जर समस्यांचं मूळ जे आहे त्याच्यावरती आपण सोल्युशन शोधलं तर पुढच्या समस्या या उद्भवत नाहीत. त्यातूनच हे जे तेल आहे ते मी आज बनवलेलं आहे. तर हे जे तेल आहे ते कसं बनवायचं आहे, कोण कोण वापरू शकतं, ही सगळी माहिती या व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे हे हे जे हेअर ऑइल आहे हे घरी एकदा तरी तुम्ही नक्की बनवून वापरून बघावं असं मला वाटतं आणि त्यानंतर तुमचा जो काही एक्सपिरियन्स असेल तो व्हिडिओमार्फत माझ्याबरोबर शेअर देखील करावा. आणि अशा पद्धतीने आपलं all in one hair oil इथे तयार झालेलं आहे.
हे जे हेअर ऑइल आहे हे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे वापरू शकतात. याचे कोणतेही साईड इफेक्ट तुमच्या केसांवरती होणार नाही, कारण यामध्ये आपण जे काही इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते आयुर्वेदिक आहेत आणि तुमच्या समस्या मात्र या तेलाच्या रेग्युलर वापरानंतर कमी होण्यास देखील मदत होणार आहे. तर हे तेल आता इथून पुढे पंधरा दिवस ते एक महिना मी स्वतः यूज करणार आहे. माझ्या मुलीच्या केसांसाठी देखील मी हेच हेअर ऑइल वापरणार आहे आणि त्यानंतर याचा जो काही रिव्ह्यू असेल तो देखील तुमच्याबरोबर नेक्स्ट व्हिडिओमार्फत मी तो शेअर करणार आहे. त्यामुळे माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.